बघा, हे महाशय काय म्हणताय आणखी. छावा संघटनेवाल्यांनी पत्ते फेकले. यांना तो व्हिडिओ दाखवायला पाहिजे कोणीतरी. हे महाराष्ट्र राज्यात राहत आहे का कुठे राहत आहे? त्यांना म्हणावं पहिले व्हिडिओ बघा आणि नंतर विधान करा. आणि ज्यांची ती बाजू घेत आहे ना तटकरे साहेबांची, बघा त्यांचाही व्हिडिओ. भगवान गौतम बुद्धांची मूर्ती दिली यांना भेट कार्यक्रमामध्ये.
जालन्यात सुनील तटकरे यांच्या सुरक्षा रक्षकाकडून तथागत गौतम बुद्धांच्या मूर्तीची अवहेलना.
यांनी ती मूर्ती डिक्कीमध्ये कोंबली. म्हणजे यांना बसायला गाड्या आहेत चार चार पाच पाच, आणि त्या देवतेला त्यांनी डिक्कीमध्ये ठेवलेलं आहे.
जालना दौऱ्यावर असताना कार्यकर्त्यानं तटकरेंना तथागत बुद्धांची मूर्ती दिली होती भेट.
बघा मित्रांनो, का म्हणून यांना बोलवता तुम्ही कार्यक्रमांना, काही कळत नाही.
तटकरेंच्या सुरक्षा रक्षकानं मूर्ती गाडीच्या डिक्कीमध्ये कोंबली.
अरे हे जर आपल्या भगवंताचं जर आदर करू शकत नाही तर का म्हणून यांना बोलवायचं?
जालन्यामध्ये सुनील तटकरे यांच्या सुरक्षा रक्षकाकडून तथागत गौतम बुद्धांच्या मूर्तीची अवहेलना केल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय.
आणि विधान करताय परत अजून पत्ते फेकले.
असा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला.
अरे यांना व्हिडिओ दाखवा. अजित दादा, काय हो लोक.
राष्ट्रवादीचे प्रदेश अध्यक्ष सुनील तटकरे हे आज जालना जिल्हा दौऱ्यावर होते.
आणि जर असं आम्ही सांगितलं गेलं ना, लगेच आम्हाला मग ते मेसेज टाकता, धमक्या देता, आमच्या साहेबांविरुद्ध असे तुम्ही बोललेत, ते लावलेले 5-50.
यावेळी
मग त्यांना अचानक पुडका येतो मंत्र्यांचा, मग ते त्यांची बाजू घेता. लाजीरवाणी गोष्ट आहे महाराष्ट्रासाठी. अरे ज्या सूरज चव्हाणला अटक केली तोच शरण गेला पोलिसांना आणि परत पहाटे लगे त्याची जामीन होते. लाजीरवाणी गोष्ट आहे महाराष्ट्रासाठी. आणि जरी ते गोरगरीब कोणा बिचाऱ्याला पकडलं असतं ना, त्याची जामीन झाली नसती 5-6 दिवस. म्हणजे सत्ता आहे ना, काही उपयोग करायचा, दुरुपयोग करायचा, दिसलंय जनतेला.